लाडकी बहीण फूड कॉर्नर मी बघितलं तुमच्या माध्यमातून आणि मला आपल्या राहुल लोंढेंनी दाखवलं हे की लाडकी बहीण योजना, या योजनेतून या ताईने आमच्या हे सुरू केलेलं आहे. आणि म्हणजे अशा अनेक लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांनी स्वतः अशा प्रकारच्या व्यवसायामध्ये लाडकी बहीण योजनेतले पैसे टाकले आणि आता त्यांचा ग्रुप हे सगळं स्टॉल करत या ठिकाणी लावला आहे आणि स्नॅक सेंटर आहे, चहा आहे, सर्व आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचा व्यवसाय आमच्या लाडक्या बहिणी करतायत, कुटुंबाला मोठा त्याच्यामुळे आधार होतोय. आणि नक्कीच जी लाडकी बहीण योजना केली हे अशा सक्सेस स्टोरी खूप आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचं छोटा मोठा व्यवसाय त्याला वाढवलं, काही आपल्या बहिणी एकत्र येऊन त्यांनी ग्रुप बनवला, क्रेडिट सोसायटी केली, काही लोकांनी साडी विकण्याचा व्यवसाय त्यांचा होता तो वाढवला, पूजेचं सामानाचा व्यवसाय वाढवला. अनेक आता तुम्ही हे उदाहरण समोर बघताय. त्यामुळे अशा प्रकारचा आता त्यांचा याच्यापेक्षा देखील आणखी दिवाळीमध्ये देखील फराळाचं त्यांना हे करायचं आहे, त्यामुळे तोही व्यवसाय त्याच्यामध्ये त्यांना चार पैसे मिळतील. आणि नक्कीच या लाडकी बहीण योजनेचा अशा प्रकारे अनेक लाडक्या बहिणींनी जे कसं म्हणजे स्वतः त्याच्यामध्ये सक्षम स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. आणि आमचा उद्देश तोच आहे की आपल्या लाडक्या बहिणींना सक्षम करणं, एक आर्थिक स्वातंत्र्य त्यांना या सर्व योजनेमुळे मिळालेलं आहे आणि त्याचा पुरेपूर योग्य वापर आज या ठिकाणी ते करतायत, याचा आनंद आहे.
सर, बाळासाहेब असं म्हणायचे की हाताला काम मिळालं पाहिजे आणि काम मागणारे नाही तर काम देणारे झालं पाहिजे.
आता बघा ना, हे काम देणारेच आहेत. आता एक स्टॉलवर त्यांचा पूर्ण परिवार काम करतोय आणि परिवार त्यांचा पूर्ण यामध्ये सर्व जे काही पदार्थ आहेत ते बनवत आहेत. म्हणजे हाताला त्यांच्या काम आणि काम मागणारा नाही तर काम देणारा हा स्टॉल आहे. त्यामुळे बाळासाहेबांनी जे सांगितलं, नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या किंवा हाताला काम देण्याचं काम करा, ते आमच्या ह्या ताईंनी केलेलं आहे आणि त्यामुळे मी खऱ्या अर्थाने त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो.
सर, खऱ्या सर, खऱ्या अर्थाने 80% समाजकारण आपल्या माध्यमातून या ठिकाणी दिसून येत आहे. लाडकी बहीण देखील आज खुश आहे, रक्षाबंधन निमित्त अचानक तुम्ही भेट दिलेली आहे.
हो. 80% समाजकारण, 20% राजकारण, बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा मंत्र आहे आणि त्यामुळे तो पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. आणि जे केलं, ज्या योजना केल्या त्याची फलश्रुती आपण पाहतोय. ह्या सक्सेस स्टोरी पाहून एक आनंद आणि समाधान वाटतंय की आपण घेतलेले निर्णय किती लोकाभिमुख होते आणि आमच्या लाडक्या बहिणींना सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंद देणारे होते.
तर यातून विरोधकांना काय नेमका बोध घ्यावा?
विरोधकांनी इथे येऊन चहा प्यावी, नाश्ता करावा आणि त्यांनी पाहावं की लाडकी बहीण योजना कशी यशस्वी झाली आणि त्यांनी देखील इतरांनाही सांगावं की अशा प्रकारचा व्यवसाय करा आणि सक्षम व्हा.
सर, हिंदी मध्ये लाडली बहन योजना का जो है काफी लाभ जो है अभी महिलाओं में दिखाई दे रहा है.
लाडली बहन योजना का ये जो स्टॉल उन्होंने लगाया है, ये हमारी लाडली बहना वो अभी यहाँ पर पूरा उनका परिवार काम कर रहा है और ये सक्सेस स्टोरी बहुत है. कई ऐसी लाडली बहना है कि उन्होंने ग्रुप बनाकर ये व्यवसाय शुरू किया है. तो अलग अलग व्यवसाय शुरू करना और ये अपने परिवार को सक्षम करना, ये हमारा एजेंडा था और इसलिए हमारी लाडली बहना महिलाओं को सक्षम करना, इसीलिए लाडली बहन योजना सरकार ने, महायुति ने शुरू की थी. और ये आज हमें समाधान है, हमें खुशी है कि ऐसा लाडली बहन योजना का स्टॉल बनाकर आज वो हमारी जो बहना है वो इस पर अपना परिवार को ये चला रही है और आत्मनिर्भर बनने का काम इस ऐसे माध्यम से हो रहा है. ये बहुत खुशी की बात है.
लाडली बहिणी का प्रेम.
मोदी जी ने भी नारा दिया था और अभी लाडली बहना भी आत्मनिर्भर बन गई.
आत्मनिर्भर ये नारा हमारे प्रधानमंत्री जी का है और स्वयं अभी यहाँ पर देखने के बाद हमारी लाडली बहना भी आत्मनिर्भर बन गई है. ये सक्सेस स्टोरी है सब.
आम्हाला सुद्धा टीका करणारे काही लोक आमच्या स्टॉलवर मिळतात, पण मला त्यांना सर्वांना एकच सांगायचं आहे की तुमच्यासाठी 1500 रुपये हे फार छोटी रक्कम असेल, पण आम्हाला सर्वसामान्य लोकांना माहिती आहे की आम्हाला त्याची किती मदत होते ती. त्याच्यामुळे साहेबांचे पुन्हा एकदा धन्यवाद.
तुम्ही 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 द्या त्यांना बोला.
एकनाथ शिंदे साहेबांचा.
ताई.